नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरेंचा झालाय सर्वात मोठा दणदणीत विजय. ग्रामपंचायतीवर एक हाती विजय मिळून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने फडकवलाय भगवा झेंडा. तर मित्रांनो, काय सविस्तर बातमी आपण जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्रातील खोनी ग्रुप ग्रामपंचायत सरपंच पदावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या ज्योती विश्वास जाधव यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा करण्यात आली आहे. भ्रमणध्वनीद्वारे त्यांचं अभिनंदन करत पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या आहे. तसेच जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचा अभिनंदनपर कार्यक्रम देखील पार पडला आहे. सदर निवडणुकीत शिवसेनेच्या संघटित कार्यप्रणालीमुळे आणि स्थानिक कार्यकर्त्यांच्या एकजुटीच्या बळावर खोनी ग्रामपंचायतीतील पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा झेंडा अभिमानाने फडकला आहे. हा विजय म्हणजे पक्षाच्या तळागाळातील कार्यकर्त्यांच्या मेहनतीचे फळ असल्याचे मानले जात आहे. हा विजय म्हणजे जनतेच्या विश्वासाचा आणि पक्षाच्या संघटनेच्या बळाचा विजय आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष जनतेच्या हितासाठी आणि विकासासाठी सदैव कटिबद्ध राहील असा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला आहे. तर मित्रांनो, या पक्षप्रवेशामुळे आता पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंची ताकद वाढली आहे. तर यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.